शेतकरी मित्रांनो, आता मार्केटची सगळ्यात मोठी जी अडचण आहे ती अडचण अशी आहे की <clears throat> लग्न जमाजमीसाठी फार मोठी अडचण आहे. लातूरवरून, काही परभणी, हिंगोली, बीडवरून सुद्धा मला फोन आले की माऊली, तुमच्या भागामध्ये माझ्या मुलाला मुलगी आहे का बघा, तसं असेल तर मला कळवा, हे करा. आपण एक 2 महिन्यापासून आपण वधूवर सूचक चालू केले, माऊली वधूवर सूचक या नावानं. आपल्याला जर तुमच्या मुलासाठी किंवा मुलीसाठी जर स्थळ पाहिजे असेल तर आपल्याकडे जवळपास 75,000 स्थळ आहेत. त्या स्थळांमध्ये आपण सुचवू तुम्हाला. आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटचा तुम्ही हे करावं लागेल, आपल्याला मुलीचा बायोडाटा आणि हे द्यायला लागेल. नाममात्र फी आहे, ती फी तुम्हाला हे करून तुम्हाला त्यामध्ये नोंद करून घेऊन तुम्हाला त्याची लिंक पाठवण्यात येईल. त्यामध्ये तुम्हाला ते सगळी स्थळं बघायला मिळतील, कसे आहेत काय. नाममात्रच फी आहे फक्त. <clears throat> हे शेतकऱ्यांच्यासाठी सेवेसाठी आपण करतोय, जेणेकरून सगळ्या लोकांना ह्या गोष्टीचा फायदा व्हावा यासाठी. शेतकऱ्यांनी ज्या ज्या लोकांना वाटत असेल की बाबा आपल्या मुलाचं मुलीचं लग्नाचं जमवायचं असेल किंवा ठराव असं वाटत असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर जो नंबर दिसतो या नंबरला तुम्ही फोन करा किंवा व्हॉट्सअपला हे पाठवा. नाममात्र फी आहे, रजिस्ट्रेशन फी आहे ते, कारण वेबसाईट करण्यासाठी खूप मोठा खर्च आला आहे, त्यासाठी आपण ते तुम्ही पाठवा. आपण आपल्या या भागामध्ये आपण करतोय. महाराष्ट्रामध्ये कुठलाही जिल्हा असू दे, समजा जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मी असे काम करू शकतोय तर त्याला एक कॉम्प्युटर घ्यावं लागेल, असं जर कोणी इच्छुक असेल तर सांगा. आपण काय करूया, त्यांना आपण देऊ. आपण जे काय काम करतो, जी वेबसाईट आहे ती बनवायची आले असते ते देऊ. एका तालुक्यामध्ये 2-4 जरी असले तर काही अडचण येत नाही, कारण कामच एवढं मोठं आहे की एका माणसानं होत नाही, हजारो लोक ह्याला लागतील. कारण प्रत्येक गावामधील मुलामुलींचे जे बायोडाटा आहे ते नोंद करणं तरच तुम्हाला तुमच्या ह्याच्या भागामध्ये कळेल. आता बीडमध्ये, उस्मानाबादमधले, सॉरी धाराशिव, उस्मानाबाद म्हणणं चुकीचं आहे, माफ करा. असे भरपूर आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे स्थळ आहे त्या स्थळामध्ये तालुक्यामध्ये प्रत्येक आपल्याला आपण म्हणजे नोंद मी जसं काम करतोय असं तुम्ही काम करायचं असेल तर तेही आपल्याला कॉन्टॅक्ट साधा, आपण तुम्हाला ते पण करून देतो. रामकृष्ण रामकृष्ण हरी. माऊली ॲग्रोमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण एक कीटकनाशक असं बनवणार आहे जे जगातल्या सगळ्या सायंटिस्टनी त्याला मान्यता दिलेली आहे. असं की आपण कीटकनाशक बनवणार, त्या कीटकनाशकामुळं सगळे रोग आहेत ते सगळे कव्हर होतात. ते बनवण्याचा खर्च पण एकदम कमी आहे आणि तो सगळ्या शेतकऱ्यांनी बनवावा ह्याच्यासाठी आपण हा आजचा व्हिडिओ तयार करतोय. अगदी सोपी पद्धत आहे, जास्त पण खर्चिक पण नाही आहे. अगदी कमी ह्याच्यामध्ये आपलं हे चांगलं औषध एक तयार होणार. शेतकरी मित्रांनो, ह्याला नाव आहे लाईम सल्फर म्हणतात.
हे गंधक आणि चुन्यापासून तयार केलं जाते. गंधकामुळं जे जमिनीचे जे पोत आहे तो अपटेक होऊन व्हायला करतोय आणि जो चुना आहे तो चुना काय करतो, कॅल्शियम पूर्ण होऊन आपलं जे नैसर्गिक नॅचरली आहे ते नॅचरली देऊन त्याला ते करतोय. डावणी मिल्ड्यू, कीटकनाशकमधले आपले तुडतुडे, छोटे मोठे किडे, सोबत आपल्याला जर लहान आळी, मोठी आळी जे असतात, हे जे सगळे जे आहे, परत भुरी म्हणा किंवा दावणी असते, द्राक्षबागेवर जर दावणीचा जास्त हे असतं त्याला, परत मिलीबग आहे, सगळ्या ह्याला हे चालतंय. आता हे कसं बनवायचं ते आपण आता बघूया. आपण बनवून तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतोय, कारण कसं आहे, फक्त सांगून आपण करत नाही, ते प्रॅक्टिकल दाखवतो कसं तयार होतं आणि ते वापरायचं कसं हे आपण तुम्हाला दाखवतो. ह्यामधून काय काय कवर होतं ते आपण तुम्हाला सांगतोय. चला तर आपण पहिलं काय बघूया की काय करायचं आहे, कसं बनवायचं. शेतकरी मित्रांनो, आपण ह्यामध्ये फिल्टरचं पाणी घ्यायचं आहे बघा, 10 लिटर फिल्टरचं पाणी घ्यायचं आहे. आपण हा डबा आहे जो आपण तेलाचा डबा असतो 15 किलोचा, त्यामध्ये आपण 10 लिटर पाणी घेतलं आहे. हे मी एक चुले घेतली होती जे चार्जिंग लाईटवर चालते, ते आपण लावले आणि त्यानुसार आता आपण करतोय. हे 10 लिटर पाणी घ्यायचं, हे पूर्ण पाणी करायचं, ह्यामध्ये 1 किलो आपण चुना घालायचा आहे. तो चुना आपण आता घालून दाखवतो तुम्हाला. बघा, अगदी बनवायला सोपा आहे, एकदम असं अवघड काही नाही. ते तुम्ही बनवू शकताय, ते तुम्ही बनवावं आणि मला कमेंट करून सांगावं, ह्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार करतो. शेतकरी मित्रांनो, एक आपण चुना आहे बघा, जो खळीचा चुना म्हणतात तो आपण 1 किलो ह्यामध्ये घालायचा आहे. हे घातल्यानंतर सुद्धा ते उकळते. चुन्याचा जो गुण आहे तो गुण असा आहे की तो उकळतोय. आता हे उकळायला चालू होतंय, ते तुम्हाला दाखवतोय बघा कशा पद्धतीने उकळतोय बघा तेही. आणि त्यामध्ये मग परत आपल्याला गंधक घालायचा आहे. बंद. शेतकरी मित्रांनो, हे गंधक आहे बघा. हे गंधक आपण शेतीसाठी वापरतात, बेदाना वगैरे करतात, त्या बेदाण्यासाठी वापरतात. हा गंधक आहे. नसेल तर आपल्याला काय होतं की शेतामध्ये ज्या वेळेला गंधकाची जी कमी पडते ते गंधक घन स्वरूपामध्ये डाळीसारखा गंधक येतो तो आहे, पण हा पावडर फॉर्ममधला गंधक आहे. आता हा गंधक 2 किलो ह्यामध्ये घालायचा आहे. 1 किलो चुना आणि 2 किलो गंधक. आता आपण हे गंधक ह्यामध्ये घालतोय. हा गंधक मात्र एक आहे की गंधक हा असा वर राहतो, खाली जात नाही लवकर. जसं जसं त्याचं विघटन होतंय तसं तशा पद्धतीने ते खाली जायला चालू होतं आणि दोघांचा संयोग होतोय आणि त्यापासून आपल्याला लाईम सल्फर तयार होतंय, जे शेतीसाठी आपल्याला अगदी अतिशय उपयुक्त आहे.
माऊली, चला काठी घ्या आता. चालू कर. शेतकरी मित्रांनो, हे जवळपास एक तासाच्या आसपास उकळायला पाहिजे, तर ते पूर्ण त्यामध्ये विघटन होतंय. आपण हे चुल केली होती, पहिलं पाणी आपण उकळून घेऊन त्यामध्ये घातलं होतं. आता हे लवकरात लवकर आपलं होतंय. झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो ते कसं होतंय. माहिती देतो की ते केल्यानंतर कसं वापरायचं किंवा का ठिबकला कसं वापरायचं. हे ठिबकलाही वापरलं तर चालतंय, अगदी जबरदस्त आहे. आणि हे झिरो बजेटसाठी आहे. झिरो बजेट म्हणजे कमी पैशामध्ये होतं एक. आणि दुसरं म्हणजे हे जगामधल्या सगळे जे मेन शास्त्रज्ञ आहेत, जे शेतीसाठी काम करतात, त्या सगळ्यांनी ह्याला प्रेफर केलं आहे. म्हणजे असं नाही की फक्त आपल्या इथं, जगामध्ये जे काही शेती करणारे आहेत त्यांनी ह्याला प्रेफर केलं आहे. ह्याचा कुठलाही शरीरावर अपायकारक होत नाही. हे कुठे जर तुम्ही नेटवर जर सर्च केला तर लाईम सल्फर म्हणून सर्च करा, तुम्हाला हे मिळेल, हे जी माहिती पूर्ण मिळेल. जेवढं हे जास्त उकळेल तेवढं हे फास्ट होतंय. हे पहिलं वर असा थर बसतोय, खाली पण ते मिक्स होत नाही लवकर. जसं जसं ते गरम होईल हळूहळू हळू हळू हळूहळू ते विघटन व्हायला चालू होतं आणि मग ते खाली जाते आणि त्याचा कलर पण बदलतोय. आता आपण चुना टाकल्यानंतर चुन्याचा कलर झाला पांढरा झालाय. आता हे जसं जसं त्यामध्ये मिक्स व्हायला चालू होतंय तसं तसं ते खाली खाली जाऊन बसायला चालू होतंय आणि त्याचा कलर बदलतोय. तो कलर कुठला होतोय हेही तुम्हाला दाखवतो आणि ह्याचे फायदे काय काय आहेत तेही तुम्हाला सांगतो. त्या पद्धतीने तुम्ही तेही बघा आणि हे तुम्ही करा, शेतामध्ये वापरा, कमी खर्चामध्ये होतं. याचा बघा की साधारणतः 60 ते 80 रुपयेपर्यंत हा गंधक मिळतो. 2 किलो गंधक घेतला तर साधारणतः 80 रुपये धरा चांगल्या क्वालिटीचा, तर 160 रुपये होतं. आपण चुना घेतला, चुना हा साधारणतः 30 रुपयेपर्यंत बसतो. 180 प्लस 30 म्हणजे 210 रुपये. आणि 10 रुपयाचं तुम्ही पाणी धरा, 220 होतं आहे. आणि समजा जळण जर असेल तर आपलं काय शेतकरी म्हणलं तर आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये शेतामध्ये इकडे तिकडे जळण मिळतं. पण तरीसुद्धा जर तुम्हाला विकत जरी किंवा त्याला त्याचा खर्चही धरा 10 रुपये ते धरलं तर साधारणतः 240 तुमचं सदा एक दहावीस धरा म्हणजे 250 रुपयाला आपल्याला हे 10 लिटर होते, म्हणजे 25 रुपयाला लिटर मिळते. इतकं हे स्वस्त आहे, चांगलं आहे. आणि हे वापरायचं झाल्यानंतर तुम्हाला ह्याचा इफेक्ट पण लगेच जाणवेल. आपण आता हे तयार केल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो हे कसं होतं.
शेतकरी मित्रांनो, आता हे आपलं तयार जवळपास तयार झालं आहे आणि एक 5-10 मिनटं मध्ये अजून त्याला उष्णता देऊ, जेणेकरून ते व्यवस्थित एकजीव होईल. हे सोडायचं प्रमाण तुम्हाला सांगतो. साधारणतः बघा, ऊस परत द्राक्षबाग किंवा फळबाग कुठली जर असेल तर त्याला साधारणतः एक 4 लिटर तुम्ही ड्रीपमधून सोडू शकताय. त्यामुळं ड्रीपमध्ये असणारे बुरशी वगैरे किंवा बाकी किडे वगैरे जे असतात, जे मुळीला बाधिकार करतात, ते सगळं निघून जाईल. दुसरं, जर स्प्रे जर करायचं असेल तर स्प्रेला कसं आहे, हे 2 मिलीनं स्प्रे करायचं आहे. आता हे मी बघा आपल्या द्राक्षबागेला मिलीबगसाठी मी त्याला खोडं हे ह्या औषधानं आपल्या लाईम सल्फरनं आपण धुवून काढणार आहे. ह्याचा वापर करा तुम्ही पण. जर तुम्हाला ह्यातलं काही कळालं नसेल तर तुम्ही 100% आपल्याला कमेंट करा आणि कमेंटमध्ये तुम्ही विचारावा किंवा तुम्हाला जे काय अडचणी वाटत असेल तर आपण हे 100% आपण तुम्हाला सांगू हे कसं करायचं. दाखवा मौल्य आता इथं बघा, हे सुरुवातीला काय होतं, पाण्यामध्ये आपण हे टाकलं, आता हे एकदम लाल असं झालंय, लालसर झालंय. आणि हे मार्केटला जर लाईम सल्फर जर घ्यायला गेला तर साधारणतः 300, 350, 400 रुपयेपासून पुढं आहे 1 लिटर. आता आपलं हे 10 लिटर तयार झालं आहे. 10 लिटरला जर आपण मारलं समजा 300 रुपयांनी जर म्हटलं तर आपलं हे 3000 रुपयाचं तयार झालेलं आहे. आणि हे दोन्ही पण चालतं, आपल्याला फवारायलाही चालतं आणि दुसरं म्हणजे आपल्याला ठिबकमधनं पण सोडलं तरी चालतं. हे दोन्ही पण त्याचा उपयोग होतोय. आपण इथं ह्या चुलीमुळं काय होतंय, जे इलेक्ट्रिक आपण ही चूल आहे, ह्या चुलीमुळं एकदम फास्ट होतं आहे. आपण हे मंद आचेवर आता थोडं त्याला उकळूया, म्हणजे जेणेकरून अजून जरी काही राहिलेलं जर असेल तर ते हळूहळू हळूहळू त्यामध्ये विघटन होईल. हे पूर्ण काय करायचं आहे, थंड करायचं आहे आणि स्टोअर करून ठेवायचं आहे. स्टोअर करून ठेवा, कारण हे जवळपास 2 ते 3 वर्ष हे चालतं आहे. हे काय खराब होत नाही, काय नाही. शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला कसं वाटलं आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कुणी तुम्ही बनवलं तर बनवल्यानंतर सुद्धा कमेंट करा की जेणेकरून हे 25 रुपयाला जवळपास लिटर बनतंय. 25 रुपयाला लिटर, 10 लिटरचा फक्त 250 रुपये खर्च आहे आणि 10 लिटर बनतंय. 10 लिटरमधून आपण जर ठिबकमधून सोडलं तर कॅल्शियम परत सल्फर हे दोन्ही मिळतंय. ते नॅचरल स्वरूपामध्ये असते, ते मिळतंय, त्याला काय प्रक्रिया नाही. फक्त आपण काय केलंय, एकजीव होण्यासाठी ते फक्त पाण्यामध्ये टाकून आपण ते उकळले. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो, हे तयार झालंय हे कसं ओळखायचं, यासाठी आपल्याकडं आहे, आपण पाणी घ्यायचं आहे का ह्याच्यामध्ये आणि त्यामध्ये एक 2 थेंब टाकायचं. ते पहिल्यांदा काय होतंय, लालसर होतंय. लाल झाल्यानंतर मग परत काय होतंय, हळू ते पांढरं व्हायला चालू होतंय बघा.
परत ते पांढरट असं व्हायला चालतं. पांढरट झालं की ओळखायचं की झालं. आता हे पांढरट व्हायला लागलं बघा, दिसतंय का पांढरं? म्हणजे आपले हे आता लाईम सल्फर झालेलं आहे. खालच्या बाजूला पांढरट असं ते तयार होते. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा शेतकरी मित्रांनो, आता हे व्हाईटमध्ये झाले बघा. हे असं व्हाईट होतं आहे म्हणजे पांढरं होतं आहे. पांढरं झाल्यानंतर ओळखायचं की बाबा आता हे आपलं वापरण्यासाठी परफेक्ट झालेलं आहे, ह्याने आपण वापरायचं आहे.